कारण की बेंगलोरच्या कनेक्टिव्हिटीपेक्षा आज वेस्टर्न महाराष्ट्रातली आपली कनेक्टिव्हिटी आहे पुणे टू कोल्हापूर कायमपणे उपयोगात त्या ठिकाणी राहणार आहे.
आमचा प्रयत्न आणि म्हणून मला
आय टीमध्ये काही ग्रोथ करण्याचा आमचा प्रामुख्यानं त्या ठिकाणी प्रयत्न आहे, परंतु I T industries इथं आकर्षित करण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. मला वाटतं माशेलकर सरांचा उपयोग आम्हाला त्यावेळी करून घ्यावा लागेल काही लोकांशी बोलायसाठी सर, कारण की आमची इच्छा आहे इथं आज बी पी ओ आणि I T इंडस्ट्रीमध्ये जवळजवळ सात हजार लोक आत्ताच्या घडीला काम करतायत, ते वाढवायचा प्रयत्न आपला निश्चितपणे चालू आहे.
काय जोपर्यंत
परंतु जो कोकणातला माणूस आहे तो आता वसईवर वसई विरारला गेला आणि गिरगाव आणि इथल्या परळमधला माणसाला राहायची व्यवस्था नाही, आणि सगळे आता कोकणातले लोक सगळ्या गोष्टीसाठी आता कोल्हापूरला येतात. आणि त्यातला एक दुसरा मुद्दा सर मेडिकल. ठीक आहे, आता दुसऱ्या शहराबद्दल बोलणं योग्य नाही, परंतु जे पूर्वी मिरजेचं अस्तित्व होतं ते आता कोल्हापूरमध्ये तो फोकस आमचा आलेला आहे मेडिकलच्या बाबतीत, की प्रचंड चांगली व्यवस्था, वैद्यकीय व्यवस्था ही सुदैवानं आता कोल्हापूरमध्ये आलेली आहे. मेडिकल टुरिझम
नऊ ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन दोन हजार चोवीस.
शंभर पेक्षा अधिक डेव्हलपर्स, दोनशे वीस पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि दोन हजार पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन दोन हजार चोवीस मध्ये.
नऊ ते बारा फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
करावं लागेल. सदैवानं या मातीचा एक गुणधर्म आहे आणि स्वकर्ता स्वकर्तृत्वानं या मातीतून अनेकांनी विश्व निर्माण केलं. मग उद्योग असेल, कला असेल, क्रीडा असेल, शिक्षण असेल, सांस्कृतिक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये कोल्हापुरातल्या मंडळींनी कोल्हापूरचं नाव पुढं करण्याचा प्रयत्न अनेक वर्षामध्ये केला. आणि म्हणून मला वाटतं आता नव्या या शतकामध्ये आपलं अजून काल सर म्हणले की एक्सपोन्शियल ग्रोथ ही कोल्हापूरची झाली पाहिजे आणि ती ग्रोथ होण्यासाठी काय केलं पाहिजे हा मूळ विद्ये उद्देश त्या पाठीमागचा आहे. कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत सर आता आम्ही थोडं पुढं गेलेलो आहे. एअरपोर्ट चांगला झालेला आहे, आता दररोज चार फ्लाईट्स एअरपोर्टवरून त्या ठिकाणी आहेत. अजून विस्तार त्याचा हळूहळू होत राहील, काही फ्लाईट्स वाढत जातील, परंतु किमान जी कनेक्टिव्हिटी होती कोल्हापूरला अपेक्षित होती ती कनेक्टिव्हिटी झालेली आहे. रस्त्याच्या बाबतीत सर आता गोवा संकेश्वर मार्गे गोव्याचा हायवे पूर्ण होतोय, गगनबावडा मार्गे कोकणाला जोडणारा हायवे आता वर्षभरात पूर्ण होतोय, रत्नागिरी कोल्हापूर हा हायवेचं देखील काम त्या ठिकाणी सुरू आहे, कोल्हापूर पुणे या हायवेचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि मी सातत्यानं म्हणतो की दोन हजार सव्वीस साल हे कोल्हापूरचं असणार आहे, कारण की हे सगळे प्रकल्प ज्यावेळी हे रस्ते पूर्ण होतील, कनेक्टिव्हिटी प्रचंड होईल, त्यावेळी कोल्हापूरचा खऱ्या अर्थानं ग्रोथ हा आपल्याला दिसणार आहे. मधल्या काळामध्ये चर्चा झाली की साताऱ्यावरून हायवे बेंगलोरला एक जाणार आहे, त्याच्याबद्दल देखील अनेकांनी मला विचारलं, परंतु मी तुम्हाला खात्री देतो की आपण निश्चिंत राहा, तो हायवे झाला तरी कोल्हापूरवर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. मी हे ठामपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो, कारण की बेंगलोरच्या कनेक्टिव्हिटीपेक्षा आज वेस्टर्न महाराष्ट्रातली आपली कनेक्टिव्हिटी आहे, पुणे टू कोल्हापूर ही कनेक्टिव्हिटीज कायम इंडस्ट्री, ॲग्रिकल्चर, शुगर, फाउंड्री या सगळ्याला किंवा टेक्स्टाईल या सगळ्याला ही कनेक्टिव्हिटी कायमपणे उपयोगात त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण या सगळ्याचा फायदा पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं घेतो याच्यावर आपलं भविष्यकाळ अवलंबून असणार आहे असं मला वाटतंय. कारण की कोल्हापूरचं उत्पन्न हे चांगलं आहे, दरडोई उत्पन्न जवळजवळ दोन लाखाच्या पुढं, एकवीस बावीसची आकडेवारी आहे ती दोन लाखाच्या पुढं आहे आणि राज्याच्या उत्पन्नामध्ये जवळजवळ साडेतीन टक्के वाटा सर, एक लाख अकरा हजार कोटीचा वाटा हा कोल्हापूर जिल्ह्याचा प्रामुख्यानं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही जी काही ग्रोथ आहे ही ग्रोथ प्रचंड चाललेली आहे, परंतु त्याला एक दिशा देण्याचा प्रयत्न या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी करतो. कोल्हापूर शहर वाढत चाललेलं आहे. मी परवा देखील बोललो की कोल्हापूरमध्ये कदाचित इथं बसणाऱ्या काही लोकांना लक्षात येणार नाही, परंतु फक्त कोल्हापूर शहरात आत्ता नव्वद लाख स्क्वेअर फूटची बांधकामं सुरू झालेली आहेत. Ninety lakh square feet construction is going on in Kolhapur city आणि दोन हजार तीसपर्यंत दीड लाख कोटीची बांधकामं या कोल्हापूर शहरामध्ये पूर्ण होणार आहेत. म्हणजे प्रचंड ग्रोथ ही पुढच्या दोन हजार तीसपर्यंत किमान पाच पन्नास हजार लोकांचं शहर पॅरलल निर्माण होईल एवढे प्रचंड ग्रोथ होते. सर, पूर्वी कोकणाला मुंबईचा पर्याय असायचा, कारण की कोकणातला माणूस मुंबईमध्ये सेटल होता आणि मग काही कामानिमित्तानं तो मुंबईला जायचा. परंतु कोविडमध्ये मी पालकमंत्री असताना अनुभव घेतला की तीस टक्के कोकणातले पेशंट आमच्या कोल्हापूरमध्ये होते. याचा अर्थ मुंबईतला जो काय कोकणातला माणूस आहे तो आता वसईवर वसई विरारला गेला आणि गिरगाव आणि इथल्या परेळमधला माणसाला राहायची व्यवस्था नाही. आणि सगळे आता कोकणातले लोक सगळ्या गोष्टीसाठी आता कोल्हापूरला येतात. आणि त्यातला एक दुसरा मुद्दा सर, मेडिकल. ठीक आहे, आता दुसऱ्या शहराबद्दल बोलणं योग्य नाही, परंतु जे पूर्वी मिरजेचं अस्तित्व होतं ते आता कोल्हापूरमध्ये तो फोकस आमचा आलेला आहे मेडिकलच्या बाबतीत, की प्रचंड चांगली व्यवस्था, वैद्यकीय व्यवस्था ही सुदैवानं आता कोल्हापूरमध्ये आलेली आहे. मेडिकल टुरिझम हा एक नवा विषय आम्ही पुढच्या काळामध्ये कोल्हापूरसाठी घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. आय टीमध्ये काही ग्रोथ करण्याचा आमचा प्रामुख्यानं त्या ठिकाणी प्रयत्न आहे, परंतु I T industries इथं आकर्षित करण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. मला वाटतंय माशेलकर सरांचा उपयोग आम्हाला त्यावेळी करून घ्यावा लागेल काही लोकांशी बोलायसाठी सर, कारण की आमची इच्छा आहे इथं आज बी पी ओ आणि I T इंडस्ट्रीमध्ये जवळजवळ सात हजार लोक आत्ताच्या घडीला काम करतायत. ते वाढवायचा प्रयत्न आपला निश्चितपणे चालू आहे. परंतु जोपर्यंत आय टीचा प्लेयर कोण सांगत नाही की आम्ही येतो, तोपर्यंत त्याच्यात पाऊल टाकणं शक्य होत नाही. आणि I T असोसिएशनबरोबर आम्ही चर्चा करून तो प्रयत्न आमचा <clears throat> पुढच्या काळामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी असणार आहे. सुदैवानं सर, ज्यावेळी पिंपरी चिंचवडला क्लस्टर झालं त्यावेळी आम्ही फाउंड्री क्लस्टर कोल्हापूरला करून त्या ठिकाणी घेतलं. त्यावेळी पृथ्वीराज चव्हाणजी मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी फाउंड्री क्लस्टर आपल्याला मिळालं. त्यामुळं एक ताकद जी फाउंड्रीला आहे, कारण की आमचा एक्सपोर्ट जो मॅक्झिमम आहे तो फाउंड्रीमधला एक्सपोर्ट आमच्याकडं तीन चारशे कोटीचा फाउंड्रीमधला एक्सपोर्ट त्या ठिकाणी. म्हणजे जगाच्या पाठीवर कुठली गाडी घेतली तर त्यात कोल्हापूरचा एखादा पार्ट असणार हे आम्ही शंभर टक्के सांगू शकतोय. एवढं प्रिसिजन हे कोल्हापुरातल्या इंजिनिअरिंग सेक्टरचं इतिहास आहे, त्याला ते राहिलेलं आहे. आणि आज देखील आमची नवी जनरेशन त्यामध्ये देखील पुढाकार घेऊन त्या ठिकाणी काम करते. आणि म्हणून प्रत्येक सेक्टरमध्ये आम्ही थोडीफार प्रगती केलेली आहे, परंतु आपण जे म्हणलं एक्सपोन्शनल ग्रोथ ती आमची झालेली नाही. आणि आमची इच्छा आहे की आपलं मार्गदर्शन त्यामध्ये असावं.